बातमी अमरावतीतून. अमरावतीमध्ये शक्ती प्रदर्शन करत राणांनी उमेदवारी अर्ज भरला. उमेदवारी दाखल करण्यापूर्वी महायुतीच्या नेत्यांनी राणांना पाठिंबा दिलाय. नवनीत राणा यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांना महायुतीच्या नेत्यांनी पाठिंबा दिलाय. मोठं शक्ती प्रदर्शन यावेळेस अमरावतीत महायुतीच्या वतीनं केलं गेलंय. तर उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी महायुतीच्या नेत्यांनी राणांना पाठिंबा दिला. अमरावतीत मोठं शक्ती प्रदर्शन केलं गेलंय. शक्ती प्रदर्शन करत राणांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. यावेळी सभा घेतली गेली, सोबतच जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली सुद्धा काढली गेली आहे. अमरावतीत महायुतीच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं गेलं आहे. नवनीत राणा यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी महायुतीच्या सर्व नेत्यांनी पाठिंबा दिला. जोरदार शक्ती प्रदर्शन अमरावतीत केलं गेलंय. शक्ती प्रदर्शन करत नवनीत राणा यांचा उमेदवारी अर्ज हा भरला गेलाय. यावेळी सभा देखील पार पडली. या सभेमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आदी नेते हे उपस्थित होते. यावेळेस उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला गेलाय. उद्धव ठाकरे यांच्या अपयशाचा पाढा या सभेत वाचला गेलाय.